पुण्यात आता एक मोठी बातमी समोर येते. पुण्याच्या चरोली गावामध्ये इंद्रायणी नदीच्या प्रवाहात एक कार वाहून गेलेली होती. या कारचा नवा व्हिडिओ आता समोर आलाय. कार वाहून जात असताना त्यामध्ये बाप आणि लेक असे दोघे जण होते. दोघांनी आरडाओरड केल्यानंतर एका तरुणानं जीवाची पर्वा न करता नदीत उडी घेतली आणि त्यांचे प्राण वाचवलेले आहेत. योगेश भोसले असं या तरुणाचं नाव असून सर्वत्र त्याचं कौतुक केलं जात आहे. तसंच लोकांनी फक्त बघायची भूमिका घेतल्याची खंत सुद्धा योगेशनं बोलून दाखवली आहे.
शेवटी मी तिथं शिरलो, त्यांना काढलं पहिलं, अं, जे गाडी चालवीत होते त्यांना बाहेर काढलं. त्यानंतर ते जसं त्यांना बाहेर काढलं, गाडीत पाणी शिरलं. पाणी शिरल्यानंतर गाडी पूर्ण खाली डीप झाली. डीप झाल्यानंतर नशीब माझा हात त्यांच्या हाताला लागल्यानंतर त्यांचे वडील जे होते, अं, राजेश कोहली, त्यांना बाहेर काढलं. बाहेर काढल्यानंतर त्यांनी पूर्ण अंगत टाकून दिलं होतं.